गेल्या आठवड्यात म्हणजेच बुधवारी तीन एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी भारताचे माजी पंतप्रधान Manmohan Singh हे राज्यसभेतून निवृत्त झालेत. तेहतीस वर्ष इतक्या प्रदीर्घ काळ ते राज्यसभेमध्ये कार्यरत होते. त्यांच्या या कारकिर्दीचा थोडक्यात घेतलेला आढावा. मित्रांनो, साल होतं एकोणीसशे एक्क्याण्णवचं. देशामध्ये पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली नव्या सरकारची स्थापना झाली होती. परंतु या सरकारपुढे मोठ्या आव्हानांचा डोंगरच उभा होता. भारत देश तेव्हा दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभा होता. देशाची अर्थव्यवस्था पूर्णतः कोलमडून पडली होती. एकही विदेशी कर्जदार देशाला कर्ज देण्यासाठी तयार नव्हता. याउलट काही गुंतवणूकदारांनी आपल्या देशातील गुंतवणूक काढून घेतली होती. आता परदेशातून इंधन, खते तसेच इतर माल आयात करण्यासाठी केवळ दोन आठवडे पुरेल एवढंच परकीय चलन शिल्लक होतं. दोन आठवड्यानंतर पुढं काय होणार हा प्रश्न सर्वांसमोर उभा होता. अशा परिस्थितीमध्ये देशाला एका चाणाक्ष अर्थमंत्र्याची गरज होती. ही गरज हेरूनच पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी Manmohan Singh यांची देशाच्या अर्थमंत्रीपदी नियुक्ती केली. Manmohan Singh यांचीच नियुक्ती करण्यामागचं कारण म्हणजे त्यांचं करिअर. अर्थशास्त्राचे गाढे अभ्यासक असणारे Manmohan Singh हे काही काळ पंजाब विद्यापीठामध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. Manmohan Singh यांनी देशाचे आर्थिक सल्लागार म्हणून देखील काही काळ काम केलं होतं. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर तसेच नियोजन आयोगाचे अध्यक्ष अशा महत्त्वाच्या पदावरती त्यांनी कार्य केलं होतं. त्यांच्या याच अनुभवाचा उपयोग देशासाठी करून घेता येईल हा हेतू लक्षात घेऊन पी व्ही नरसिंहराव यांनी अर्थमंत्रीपदाची धुरा Manmohan Singh यांच्या हाती दिली. देशाच्या अर्थमंत्रीपदाची धुरा स्वीकारल्यानंतर Manmohan Singh यांनी देशावरील आपत्ती ही भारताला नव्याने निर्माण करण्याची एक संधी आहे, त्यामुळे परिस्थितीचा बाऊ न करता सर्वांनी झटून कामाला लागावे असं आवाहन केलं होतं. Manmohan Singh यांनी देशाच्या आर्थिक धोरणामध्ये आमूलाग्र बदल केले. त्यांनी खा जा उ हे समीकरण अवलंबलं. खा जा उ म्हणजेच खाजगीकरण, जागतिकीकरण आणि उदारीकरण या त्रिसूत्रीचा उपयोग करून अर्थव्यवस्था सुधारण्यावर त्यांनी भर दिला. पूर्वी दूरसंचार तसेच हवाई वाहतूक हे क्षेत्र पूर्णपणे सरकारच्या नियंत्रणामध्ये होतं.
सरकारच्या आत्ताच्या नवीन धोरणानुसार हे क्षेत्र खाजगी उद्योजकांसाठी देखील खुलं करण्यात आलं. बहुराष्ट्रीय कंपन्यांना आपल्या देशामध्ये गुंतवणूक करणं सोपं व्हावं यासाठी विदेशी गुंतवणुकीसंदर्भात असणारे कायदे आणि नियम हे बदलण्यात आले. देशामधील लायसन्स राज संपवण्यात येऊन औद्योगिक परवाने सहज, सोप्या पद्धतीने व जलद गतीने मिळावेत यासाठी जाचक नियम व अटी शिथिल करण्यात आल्या. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सरकारजवळ असणारं सोनं गहाण ठेवून देशासाठी कर्ज उभारणी करण्यात आली. या सर्व धोरणांचा परिणाम पुढे दिसून आला. देशामध्ये विदेशी गुंतवणूक लक्षणीय प्रमाणात वाढली. देशातील खाजगी उद्योजकांनी आपले व्यवसाय वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. यातून रोजगार निर्मिती झाली. पायाभूत सुविधांच्या विकासावरती जोर देण्यात आला. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणजे देशाच्या कोलमडलेल्या अर्थव्यवस्थेनं कात टाकली आणि अर्थव्यवस्थेनं उभारी घेतली. दोन हजार चार साली देशाचे पंतप्रधान म्हणून Manmohan Singh यांची निवड झाली. आपल्या कार्यकाळामध्ये त्यांनी मनरेगा, शिक्षणाचा मूलभूत अधिकार, माहितीचा अधिकार असे अनेक महत्त्वपूर्ण कायदे केले. आपल्या कार्यकाळामध्ये देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी कर्जमाफी त्यांनी यशस्वी पद्धतीने पार पाडली होती. Manmohan Singh यांच्या नेतृत्वाखालील सरकारने दोन हजार आठ साली भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये ऐतिहासिक अणुकरार घडवून आणला. या अणुकर करारासाठी सरकारमधीलच काही पक्षांचा विरोध होता. हा सर्व विरोध जुगारून सरकारने ऐतिहासिक असणारा भारत अमेरिका अणुकरार घडवून आणला. दोन हजार नऊ साली आलेल्या आर्थिक मंदीचा जगातील अनेक प्रगत राष्ट्रांना फटका बसला, परंतु Manmohan Singh यांनी त्या आर्थिक मंदीची झळ भारताला बसू दिली नाही. Manmohan Singh यांच्या नेतृत्वातील सरकारने देशामध्ये आधार प्रणालीची स्थापना केली. या प्रणालीमुळेच देशामध्ये डिजिटल इंडियाचा पाया रचला गेला. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाचे धनी असणारे Manmohan Singh हे आता राज्यसभेतून निवृत्त झाले आहेत. त्यांनी वयाची नव्वदी पार केली आहे. वाढलेलं वयोमान आणि खालावलेली प्रकृती यामुळे आता ते पुन्हा आपल्याला सभागृहात दिसणार नाहीत, परंतु देशाप्रती त्यांनी बजावलेली कामगिरी सर्वांच्याच स्मरणात राहील. ईश्वर त्यांना उत्तम आरोग्य प्रदान करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.